संपूर्ण जीवन जन आपण दोघांनी चंदनाप्रमाणे झिजवलं देहानं आपण स्वर्गवासी झालात पण आपले विचार व कर्तृत्व मात्र आपण आमच्यासाठी निरंतर ठेवून गेलात तो अमूल्य ठेवा आम्हाला व पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे आमच्या हृदयात आपलं स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळ आहे श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर यांचे अठरावे पुण्यस्मरण व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे सोळावे पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचं पूजन प्रमुख पाहुणे डॉक्टर माननीय श्री गिरीश ओक सुप्रसिद्ध अभिनेते यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी ठीक दहा वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे तरी सदर कार्यक्रमास आपण सर्वांनी अवश्य उपस्थित अशी नम्र नम्र विनंती आपले माननीय चेअरमन सर्व संचालक सभासद बंधू भगिनी ऊस उत्पादक शेतकरी अधिकारी व कर्मचारी वर्ग श्री विघ्न सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव मुक्काम निवृत्तीनगर धालेवाडी पोस्ट शिरोली बुद्रुक तालुका जुन्नर जिल्हा पुणे धन्यवाद